रेल्वे स्थानकाच्या मुख्यप्रवेशद्वार नावाचा हा फलक दुरुस्त न झाल्याने करोडोच्या निधीची घोषणा ही फक्त कागदापुरताच मर्यादित आहे का? नाशिकच्या मनमाड रेल्वे स्थानक हे देशाचे मध्यवर्ती रेल्वे जंक्शन असून या रेल्वे स्थानकाच्या आधुनिकीकरणासाठी केंद्र सरकारच्या माध्यमातून करोडो रुपयांचा निधी हा घोषित केला असला तरी प्रत्यक्षात मात्र अडीच वर्षाच्या काळात मनमाड रेल्वे स्थानकाच्या मुख्य प्रवेशद्वाराचा नाव असलेला फलक हा दुरुस्त न झाल्याने करोडोच्या निधीची घोषणा ही फक्त कागदापुरताच मर्यादित आहे का, असा प्रश्न आता निर्माण झाला आहे. मनमाड रेल्वे जंक्शन हे देशाचे मध्यवर्ती रेल्वे जंक्शन असून या रेल्वे स्थानकातून देशाच्या कानाकोपऱ्यात जाण्यासाठी एकशे साठच्या वर प्रवासी गाड्या या स्थानकातून उपलब्ध असल्याने मोठ्या संख्येने प्रवासी प्रवास करीत असतात. केंद्र सरकारच्या माध्यमातून रेल्वे स्थानकाचे नूतनीकरण प्रवाशाच्या दृष्टिकोनातून रेल्वे स्थानक परिसरामध्ये सुख उपलब्ध करून दिल्या जातात, मात्र प्रत्यक्षात कृती मात्र शून्यच. आवाज जनतेचा न्यूज, मुख्य संपादक अनिस शेख, मनमाड.